सराईत गुन्हेगाराकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त, भारती विद्यापीठ पोलिसांची कामगिरी. भारती विद्यापीठ दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फतने बातमी मिळाली की सरहद चौकाकडून वंडर सिटीकडे जाणाऱ्या रोडवरील नारायणी धाम मंदिराच्या मागील बाजूचे फुटपाथवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबला आहे. लागलीच पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व नमूद अंमलदार यांनी नारायणी धाम मंदिराच्या मागील बाजूचे फुटपाथवर जाचून बातमीप्रमाणे इसमाचा शोध घेतला असता इसम नाव निखिल सचिन यादव, वय वर्ष चोवीस, राहणार धनकवडी, शेवटचा बस स्टॉप, जानुबाई मंदिराजवळ, फाटव स्टार सोसायटी, घरबंद एकशे एकोणनव्वद, धनकवडी, पुणे या त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचा कट्टासह रोजी मिळून आल्याने त्याच्याकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त करून त्याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन भारतीय हत्यार अधिनियम कल महाराष्ट्र पोलीस अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेल्या आरोपीचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश प्रचार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.